नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, संस्कृती. ती आपल्याला कशी घडवते.
आणि हो, जगात अशी कोणती संस्कृती आहे जी हजारो वर्ष चालत आली आहे, म्हणजे अखंडितपणे?
बरोबर. त्यावरच आज आपण जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे काही चांगली माहिती आहे यावर आधारित?
हो, म्हणजे संस्कृती म्हणजे नक्की काय, ती टिकते कशी आणि विशेषतः सनातन धर्माबद्दल जे काही बोललं जातं त्यातले काही गैरसमज वगैरे.
आपला उद्देश हाच आहे की हे समजून घेणं, संस्कृती आपल्यावर कसा परिणाम करते आणि हजारो वर्षे टिकणं म्हणजे काय असतं नक्की. चला मग सुरू करूया. संस्कृती आपल्या विचारांना, आपल्या वागण्याला कशी दिशा देते यापासून. काही ठिकाणी म्हटलंय की संस्कृती म्हणजे आपल्या विचारांचं एक प्रकारचं सॉफ्टवेअर आहे, जे नकळत बॅकग्राऊंडला चालूच असतं.
अगदी अगदी बरोबर उदाहरण आहे हे. संस्कृती आपली ओळख ठरवते, काय चांगलं काय वाईट याची नियम ठरवते. आपण विचार कसा करतो, भावना कशा व्यक्त करतो, हे सगळं संस्कृतीतून येतं. म्हणजे बघा ना, काही संस्कृतीत समूहाला जास्त महत्त्व देतात, तर काही ठिकाणी व्यक्ती स्वातंत्र्याला. हे सगळं त्या सॉफ्टवेअरचाच भाग आहे बरं का.
आणि मग याच संदर्भात आपण जगातल्या जुन्या संस्कृती बघितल्या तर अनेक संस्कृती होऊन गेल्या, पण त्यांचं ते सातत्य, ते टिकलं नाहीये.
बरोबर.
मग आजच्या काळात जिवंत आणि महत्वाचं म्हणजे अखंडित अशा संस्कृती कोणत्या?
हाच तर सगळ्यात इंटरेस्टिंग भाग आहे. म्हणजे आपल्या वाचनानुसार ऑस्ट्रेलियन आदिवासी संस्कृती खूप म्हणजे खूप जुनी आहे, कदाचित 50,000 वर्ष किंवा त्याहूनही जास्त.
बापरे.
चीनी संस्कृती पण 5,000 वर्षांपासून टिकून आहे. पण सनातन धर्म, ज्याला आपण अनेकदा हिंदू किंवा भारतीय संस्कृती म्हणून ओळखतो, ती हजारो वर्षांपासून अखंडितपणे आचरणात असलेली सगळ्यात जुनी संस्कृती मानली जाते.
अखंडितपणे आचरणात, हे जरा समजावून सांगाल का? म्हणजे काय नेमकं?
म्हणजे असं की हजारो वर्षापूर्वी जे वैदिक मंत्र होते, जे यज्ञ केले जायचे, मंदिरांमध्ये ज्या पूजा पद्धती होत्या, त्या आजही बऱ्याच प्रमाणात तशाच चालू आहेत. काशी, पुरी, चिदंबरम सारखी ठिकाणं घ्या, ती फक्त ऐतिहासिक स्मारकं नाहीयेत.
हो, ती जिवंत केंद्र आहेत आजही.
अगदी, ती जिवंत परंपरांची केंद्र आहेत. तामिळ संस्कृतीचा पण उल्लेख आहे. ती भाषा आणि परंपरांसकट टिकून आहे. तामिळ तर जगातल्या सगळ्यात जुन्या जिवंत भाषांपैकी एक आहे. पण सनातन धर्माचं वैशिष्ट्य थोडं वेगळं आहे. ते फक्त विधींपुरतं नाही आहे.
अच्छा, म्हणजे हा फक्त धर्म नाहीये. कारण सनातन धर्माबद्दल बोलताना बरेच गैरसमज होतात असं आपण वाचलंय.
अगदी बरोबर. मुख्य मुद्दा काय आहे माहितीये? पाश्चात्य जगात रिलिजन हा जो शब्द आहे ना, त्या चौकटीत सनातन धर्म बसत नाही.
धर्म म्हणजे धारण करण्यायोग्य तत्व, एक संपूर्ण जीवन जगण्याची पद्धत. ती खूप मोठी संकल्पना आहे. त्यात तत्वज्ञान आहे, विज्ञान आहे, कला, अध्यात्म, सगळं काही आहे. आणि म्हणूनच त्याच्या व्यापकतेमुळे गैरसमज होतात. उदाहरणार्थ, काही सामान्य गैरसमज बघूया.
हो, सांगा ना.
एक म्हणजे लोकांना वाटतं हे फक्त पूजा अर्चा किंवा अंधश्रद्धा आहे, पण तसं नाहीये. प्रत्येक विधी, प्रत्येक प्रतीक, अगदी मूर्तीपूजा किंवा मंत्रोच्चार घ्या, त्यामागे ऊर्जा, मानसशास्त्र आणि अध्यात्म यांचे एक शास्त्र आहे असं स्रोतांमध्ये मांडलंय. म्हणजे यात जणू काही मानसिक आणि भावनिक विकासासाठीच्या टेक्नॉलॉजी आहेत. मंत्र म्हणजे काय? ध्वनीचा विशिष्ट वापर जो मनावर परिणाम करतो.
इंटरेस्टिंग.
दुसरा गैरसमज की यात विज्ञान नाही. पण आयुर्वेद बघा, योगशास्त्र बघा, पंचमहाभूतांची संकल्पना, म्हणजे सगळं विश्व पाच घटकांनी बनलं ही कल्पना, किंवा युगांची ती प्रचंड मोठी कालगणना.
हो, ती युगांची कल्पना तर अफाट आहे.
त्यामागे खूप गहन निरीक्षण आणि विज्ञान आहे. कदाचित आजच्या सायन्सच्या भाषेत मांडलेलं नसेल, पण ते एक शास्त्र आहे.
आणि वर्णव्यवस्थेबद्दल काय? तो एक मोठा मुद्दा असतो नेहमी.
हो, तो एक महत्वाचा गैरसमज आहे. मूळ संकल्पना जी होती ती गुण आणि कर्मावर आधारित होती, म्हणजे माणसाचा स्वभाव आणि त्याचं काम यावर, जन्मावर नव्हती. पण नंतरच्या काळात त्यात बदल झाले, विकृती आली आणि त्याचा गैरवापर झाला, हे पण स्पष्टपणे नमूद केलं आहे.
म्हणजे ह्या गोष्टी वरवर बघून नाही चालणार, त्यामागची मूळ कल्पना समजून घ्यायला हवी. यासाठी खरंच एक वेगळा दृष्टिकोन लागतो.
अगदी. विशेषतः जेव्हा आपण गोष्टींना फक्त भौतिक पातळीवर किंवा मोजता येणाऱ्या मापांनी तपासायला जातो, तेव्हा संस्कृतीचे असे पैलू समजून घेणं अवघड होऊन बसतं.
तर आजच्या आपल्या या बोलण्यातून काही गोष्टी एकदम स्पष्ट झाल्या. एकतर संस्कृती आपल्या नकळत आपल्या पूर्ण जगण्याला आकार देते. दुसरा म्हणजे सनातन धर्म हा फक्त जुना नाहीये, तर हजारो वर्षांपासून तो अखंडितपणे जिवंत आहे, आचरणात आहे. ही त्याची खासियत आहे.
एक जीवन पद्धती म्हणून तो जिवंत आहे.
आणि तिसरं की ह्या परंपरेला समजून घ्यायचं असेल तर प्रचलित गैरसमजांच्या पलीकडे जाऊन विचार करावा लागेल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय वाटतं, कोणतीही संस्कृती असो किंवा विचारप्रणाली, ती समजून घेण्यासाठी आपलं मन खुलं ठेवावं लागतं. आपले जे पूर्वग्रह असतात ना, त्यांना थोडं बाजूला ठेवून त्यांना प्रश्न विचारून बघावं लागतं.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, एखादी गोष्ट प्राचीन आहे किंवा पारंपरिक आहे म्हणजे ती आजच्या काळात लागू होत नाही असा त्याचा अर्थ होतो का?
हा चांगला प्रश्न आहे.
की हजारो वर्ष टिकून राहिलेल्या सनातन धर्मासारख्या परंपरेत आजही असं काहीतरी असू शकतं जे कालातीत आहे, वैश्विक आहे, जे कदाचित आपल्याला आजच्या जगातही उपयोगी पडू शकेल. यावर नक्कीच विचार करायला हवा.
नक्कीच. यावर प्रत्येकाने विचार करायला हरकत नाही.